निवधितीचा कालावधी कोण मादर चौक जर याच्यात नेरेटिव्ह शेप करत असेल तर मी आज एकादशी माऊलीचा भक्त आहे माल माझ्या गळ्यात कोण नालायक म्हणता माऊली त्याची वाट लाईन मी तुमच्या बरोबर आहे तुमचा नाही ऐकून घ्या मी तुमच्या बरोबर आहे एवढंच ज्ञानात आमच्या मागू आमच्या नाही कोण नाही आम्ही सगळे तरुण आहे बरोबर आमच्या जमिनी गेल्या आम्हाला कमी माहिती कोणत्याही पक्षाची असू द्या मला काय म्हणायचे माहिती का मी आमदार नसताना हे प्रोजेक्ट तयार झाले रिंग रोड चा असू द्या मी जिल्हा परिषद सध्या सोडून तुमच्याला ज्या दिवशी तिथं मीटिंग होती तिथं सुरुवातच असे कि साहेब या लोकांना सी गेली इथून लोकांचे रिंग रोड गेलाय हा प्रोजेक्ट इथून आताच होतोय तिथून झालाच नाही पाहिजे या वेळेस ते अधिकारी ज्यावेळेस कलेक्टरकडे आतमध्ये होते तेव्हा त्यांना सांगितलं की त्यांनी तीन प्लॅन आणि चौथा प्लॅन आपला करंजवी मार्गे आम्ही त्यांना सांगितले करंजीरा मार्गे लोकांना रेल्वेची गरज आहे त्यांना आतमध्ये आपण सांगितलं की करंजीरे मार्गे रेल्वेची गरज आहे हा जो आत्ता आहे आता झालाच नाही पाहिजे मग हे पण आठवलं मी ऐका ना हा झालाच ना नाही पाहिजे लोकांचे प्लॉट घेतले लोकांनी हे केलंय परंतु रिंग रोडला जी अक्वायर जागा झाली अक्वायर या जागेमध्ये आता हे कसं आहे आता रोड चाललाय आलवून वर करून मेट्रोच्याशी वर करून तसं रोडची जी अक्वायर जागा आहे त्याच्यात मध्ये इलेव्हेटेड वरून रेल्वे करा याचा अर्थ रिंग रोडच्या शेजारून घ्या कुवा सांगता मीटर त्यांनी लिहिले आता उतरले सगळं त्यांना एका जागा गेल्या सुद्धा माझी आमदार नेला होता का पण इकडे आठ लाख रुपये रेट मिळाले तुम्हाला साडेपाच मी तुमच्या आंदोलनात बसलो एक रेटला नको त्यावेळेस मी दहा कार्यक्रम सोडले दिवसभर तिच्या बरोबर होतो तिकडे तुमचा रेट वाढवणे